अथक प्रयत्नान सुरू होत असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या पहिल्या टप्प्यातील तीनशे कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ आज ज्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय ते माझे होतो मंत्रिमंडळातले सहकारी आणि दुष्काळी भागासाठी अविरतपणे संघर्ष त्यांनी केला आपल्या मानफाटा तालुका पूर्णतः दुष्काळमुक्त केला आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून हा जिल्हा सुद्धा दुष्काळमुक्त करण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे ते माझे मित्र जयकुमारजी मोरे या उष्सिद्ध योजनेकरता ज्यांचं महत्वाचं योगदान राहिलं आता त्यांनी फेटा बांधा नाही शाल घेतली नाही हार घेता नाही त्यांना विचारलं निंबाळकर साहेबांना ते मला म्हटलं या भागात पाणी आल्याशिवाय मी फेटा बांधण्यासाठी त्या ठिकाणी संकल्प केलेला आहे असे अतिशय समर्पित भावनेनं काम करणारे आमचे माजी खासदार माने रणजितसिंह निंबाळकर साहेब माजी आमदार माने दीपक आबा भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष मान्य चेतस्य केदार सावंत आमचे मुख्य अभियंता मान्य धुमाळसाहेब जलसंपादक खाते सर्व अधिकारी शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लावटे बरीच मोठी यादी आहे पुढे मला सांगलीचा कार्यक्रम का असल्यामुळे मी सर्वांचा नाम करू शकणार नाही ते सर्वजण मला क्षमा करतील आणि ज्यांच्या निमंत्रणावर आपण सर्वजण या जपलेला आहोत सुरुवातीला मी त्यांचा उल्लेख केला ते माझे परम मित्र गेले तीस पस्तीस वर्ष बापू मी बरोबर आहे अशा अध्यक्ष आजी बापू पाटील आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्र आपल्या सांगोला तालुक्यातील बारा गावातील शेतकऱ्यांना एक नवा आशयाचा निर्माण करणार या उपसा सिंचन योजनेचा शुभारंभ भूमिपूज भूमिपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न होता आहे या निमित्तानं मला प्रथमतःच आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन केलं पाहिजे धन्यवाद दिले पाहिजे की केवळ महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करण्याचा संकल्प त्यांनी जो केला आहे त्याचा परिणाम या सिंचन योजना त्यांनी पाणी मंजूर करून दिलं म्हणून आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे मला या निमित्तानं आमचे भाऊ निंबळकर साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे की अतिशय मी म्हण वेड्यासारखं एक विशिष्ट ध्येयाना प्रेरित होऊन आमचा राज्य राज्याचा शेतकरी या दुष्काळातून आता मुक्त झाला पाहिजे त्यांनी काम सुरू केलं आठवतो मी दोन हजार चौदा पंधरा दरम्यान त्याच्या अगोदर नऊ साली मला वाटतं भाऊ निवडून आले त्याच्या मी गावाला गेलो आणि मी पाहिलं की त्या मानदेशामध्ये दहिवडीला जे छोटे जाळेब होते छोटे त्यातील पाणी मी जय भाऊ विचारलं की हे कुसाळाच्या शेतीमध्ये ऊस कधी पिकणार आहे कारण ज्या एका जिल्ह्यामध्ये महाबळेश्वरला सात हजार मिलीमीटर पाऊस पडतो त्या जिल्ह्यामध्ये दहीवडीमध्ये दोनशे मिलीमीटर पाऊस पडतो असं काही तंत्रज्ञान आपल्याला विकसित करता येईल का तो पाऊस खाली आणता येईल आपल्याला परंतु परिस्थितीच्या विरोध उभं राहिले आणि प्रचंड संघर्ष जय भाऊने केला मी पाहिलेला आहे आज ज्या तालुक्यात प्यायला पाणी नव्हतं ज्या तालुक्यात ते शेतकरी त्या तालुक्यातला तरुण रोजगारासाठी बाहेर जायचा आज त्यांच्या तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये आज चार कारखाने झाले साखर कारखाने हे ते परिवर्तन आहे विलक्षण धडपड मी मंत्रिमंडळात असताना मला वाटत आहे की जय भाऊने एका दुसरं काम सांगितलं असेल आणि म्हणून आज तुमच्या या सांगोला तालुक्यामध्ये तोच ध्येयानं वेढा झालेला एक माणूस ज्यांनी आपल्याला राज्यामध्ये डोंगर दाखवले झाडी दाखवली त्या शहाजी बापू पाटलांच्या पर्यंतनं आज सांगोला सांगोला तालुका दुष्काळमुक्त होतो याचा मला अतिशय मनस्वी आनंद आहे आज आपल्या तालुक्यात आल्यानंतर महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्यासाठी ज्यांनी अविरत प्रयत्न केले ते स्वर्गीय गणपत देशमुख साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही त्यांच्याही स्मृतीला मी या निमित्तानं विनम्रपणे अभिवादन करतो ही महाराष्ट्रातली काही जुनी जाती मंडळी होती ज्यांनी या राज्यामध्ये शेतकरी आमचा कारण राज्यातली शेती दुष्काळमुक्त झाली पाहिजे म्हणून प्रयत्न केले सातत्यानं शासनाकडे पाठपुरावा केला राज्य असे केंद्र सरकारने त्यांच्याकडे पाठपुरावा केला आणि आज ते दिवस आज आपल्याला पाहायला मिळतात किती पिढ्या खपल्या माहीत नाही आपल्या राज्यातले जाणते राजे त्यांनी आमच्या नगर जिल्ह्यात एकदा भाषण केलं होतं कुकडीचं पाण्याच्या नगरनं आणायचं खाली दक्षिण भागेमध्ये मा त्यांचं असं त्यांचं असं म्हणणं होत की दुष्काळी भागाला पाणी देणं हे अजिबात व्यवहार नाही आहे व्यावहारिक नाही आहे हे पाणी देणं परवडणार नाहीये असं म्हणणाऱ्या लोकांना महाराष्ट्राने किती वर्ष डोकं घेतलं का सोलापूर जिल्हा इतक्या वर्षकाळाखाली राहिला पण उंज धरण तुमच्या पायथ्याशी आलं तरी तुमच्या तालुक्याला पाणी नाही ने। शेवटी या निर्याचं पाणी जे उपलब्ध होत ते तुमच्या रंजेशी निमाळकर भांडून ते, ते, ते मिळवलं त्याच्यामुळे बापू तुमच्या या सांगोला तालुक्याला पाणी उपलब्ध करण्याचं काम झालं त्यांना दुष्काळ पाणी दुष्काळाच्या भागाला पाणी देणंच व्यवहारिक नाही वाटत होत त्यांनी राज्याचं किती वर्ष नेतृत्व केलं हे मी सांगण्याची गरज नाही फक्त उतरा फुकून पाणी येत नाही प्रत्यक्ष काम करावं लागत आणि हे काम आज आपल्या या राज्यामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री करत आहेत जी भूमिका देशाचे आपले लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेली आहे नदी जोड प्रकल्पाच्या निमित्तानं आज संपूर्ण देशभरामध्ये एक आंदोलन त्यांनी उभं केलेलं आहे आणि या निमित्तानं आज लाख कोटी आपण महाराष्ट्रातून दुष्काळमुक्त करण्याचा आपण संकल्प केलेला आहे आणि मी आपल्याला शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की पुढच्या पाच वर्षामध्ये आपण हे राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी फार मोठी भूमिका आपण या ठिकाणी करणार आहोत आपल्या सांगोला तालुक्यामध्ये या योजनेला जर फार वर्षापूर्वी मंजुरी मिळाली होती त्यावेळी बावीस गावातील सहा हजार पाचशे पंचवीस हेक्टरला प्रस्तावित योजना होती मला वाटतं त्यावेळेचा खर्च काहीतरी त्र्याहत्तर कोटी रुपये होता आज तुमच्या या सगळ्या योजना पूर्ण होताना जो आज आता अंदाजपत्रक तयार करण्यात आलेला आहे आज जवळजवळ साडेआठशे कोटी रुपये खर्च येणार आहे योजना सुरू झाली तर किती खर्च होता त्र्याहत्तर कोटी आता या आठशे कोटीला थांबलं पाहिजे पण मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आता की कोणत्या पर परिस्थितीमध्ये या बारा गावांचा समावेश करून ही जी तेरा हजार पाच तेरा हजार पंचावन्न हेक्टर क्षेत्र जे आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये पाच हजार सातशे चौऱ्याण्णव हेक्टर आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये सहा हजार पाचशे सत्तावीस सत्तावीस हेक्टर आहे अशा या चारही टप्प्यातील योजना मी आपल्या खात्री देऊ इच्छितो पुढच्या तीन वर्षात आपण पूर्ण करून आपण त्या ठिकाणी दाखवू आणि तीन वर्षामध्ये संपूर्ण या चारही टप्प्याचं पाणी आपल्या दुष्काळी तालुक्याच्या सगळ्या शेतकऱ्यांना मिळेल त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये कुठलाही संदेश ठेवण्याचं कारण नाही तर शाजी बापूचा पाठपुरावा सातत्य नाही त्याच्यामध्ये त्यांची असणारी जी भूमिका आहे आता जी प्रामाणिक भावने ते त्या ठिकाणी काम करत आलेले आहेत मग आता आमचे अधिकारी सांगत होते की नीरा देव निरा उजवाळ कालवा टेंबू म्हैसाळ सांगोला शाखेमुळे आणि सांगोला उत्सव योजनेखाली सांगोला तालुका हा शंभर टक्के बागायत होईल अशा प्रकारचं काम आम्ही सुरू केलंय सगळ्यात महत्वाच राज्यामध्ये हा एकमेव तालुका हा पूर्णतः दुष्काळमुक्त होण्याचं काम आणि याचं भाग्य मला मिळणार आहे याचा मला मनसे अतिशय आनंद आहे खरं म्हणजे जयकुमारजींचा प्रचंड इच्छाशक्ती माझी खासदार निंबाळकर साहेबांचा पाठपुराव आणि शहाजी आहे विरोधकांना किती विषब करू द्या आज आपलं सरकार महायुती सरकारच्या पद्धतीने काम करत आहे मला आता पत्रकार विचारत होते ते सकाळी जो कोंबडा आवार असा की बोलत होतो टीव्हीवर त्यांनी काहीतरी भाष्य केलं की त्या बीडच्या प्रकरणामध्ये त्या खुना मागे आमच्या पक्ष जात आहे तर मी सांगितलं मग की राज्यामध्ये जी मनोरुग्णाची संख्या वाढत चाललेली आहे वेड्याचे इतर बांधव लागण्याची स्थिती आहे इतके भेदभाव तुम्ही झाला या लोक जर करायला लागले ते आपलं राजकीय परिस्थिती करतात हे अतिशय दुर्दैव आहे राज्यामध्ये किती मोठी कामं आजून आहे किती काम करायचे आहेत कामाचा सपाटा मान्य मुख्यमंत्री महोदय लावलेला आहे आणि म्हणून मी म्हटलं बापूला माझं एवढंच सांगणार आहे विरोधकांना काय टिकायचे करू द्या बापू आम्ही आमचं काम करत राहू विरुद्ध करता समाचार तुम्ही घ्यायचं काम करा आम्ही शंभर टक्के तुमच्याबरोबर आहोत तुमच्या हो। मागे आहोत आणि मला खात्री आहे की या सांगोळा तालुका दुष्पमुक्त करण्याकरता आजची जी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सिंचन योजना जी आज कार्यान्वित होते भूमिपूजन आहे त्याला कुठेही पैसे कमी पडणार नाही आज साडेआठशे कोटी रुपये खर्च येणार आहे शंभर टक्के पैसे उपलब्ध होतील आणखीन काही पैसे लागले ते आपण आणखीन देऊ परंतु या राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आपला नवा आशय निर्माण करायचा आहे दुष्काळमुक्त महाराष्ट्र करायचा आहे त्यासाठी आमचं महायुतीत सरकार कटिबद्ध आहे अशा प्रकारची खात्री मी आपल्या सर्वांना देतो मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो थांबतो जय हिंद जय महाराज